कार्बोनेटचं प्रमाण जास्त होतं, राईट.
जास्त असल्यामुळे.
त्याला मग स्ट्रॅटेजी जी आहे की ते रूट स्टॉक तर प्रॉपर पाहिजेत, ड्रेनेज प्रॉपर पाहिजेत, soil preparation proper पाहिजे.
हा, soil preparation आणि मॅनेजमेंट आणि लाग
मेजर मेजर
Planting material.
लागवडीचं अंतर आणि ह्या आणि नंतर सगळ्यात शेवटचं जे चार पाच पाचवा मुद्दा आहे तो प्रुनिंग, की जे कटिंग.
झाडाचं कटिंग जरा जमतो ना, त्याला शेप व्यवस्थित देणं, ते पाच मुद्दे त्यांनी सांगितले.
हा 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 की
पाच मुद्दे नीट सांभाळले तर मग सक्सेसफुली कोणते बी लिंबूवर्गीय क्रॉप घ्यायला काही हरकत नाही.
सिट्र लिंब, हा म्हणजे लिंबू असेल.
आपल्या भागामध्ये sir basic problem quality planting material available होत नाही त्या रूट स्टॉकचं, त्या व्हरायटीचं, आणि तो फायटोप्थोरा नर्सरीमधूनच कॅरी होतो पूर्ण.
नाही नाही फायटोप्थोराचं काय म्हणणं की फायटोप्थोरा ऑलरेडी तर आहे. आता ह्या सॉईलमध्ये ह्याला ह्या सॉईलमध्ये ज्या वेळेस त्याला drainage
आहे ऑलरेडी, पण ऑलरेडी ते इन्फेक्टेड प्लांट्स याच्यामध्ये होतात.
But Sayadi is gonna do the, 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 the nursery, no?
नस Yes
So the plants are gonna be sorted out.
Yes
नर्सरीचा मुद्दा जो आहे ना त्याविषयी तर Clarity आहे का
We're gonna make sure the plants material is good.
हां,
चांगले प्लांट यायला पाहिजेत.
हा
पण त्याचबरोबर जे आहे ना म्हणजे फील्डमधले जे विषय आहेत, आता फायटोप्थोराचं जे सांगताय ना ते ऑलरेडी जमिनीत आहेत
आहे,
ऑलरेडी आहे
आणि जर जर झाड वीक असेल का फायटोप्थोरा लगेच अटॅक करतो आणि झाड त्याच्या पुढे तग धरू शकत नाही.
अटॅक करत
म्हणजे ते वीक असेल तर लवकर ख- बळी पडतं त्याला.
बळी पडत
आणि त्याच्या स्ट्रॉंग असेल तर मग तो ऑटोमॅटिकली ना करतो.
रेजिस्टन्स.
इम्युनिटी जी म्हणतोय ना आपण, आपल्याला आता आपल्याला माहिती आहे कोरोनाचा काळ
यांच्या
कोरोना सारखं आहे.
पाहिला आपण, कोरोना काळात ज्याची इम्युनिटी स्ट्रॉंग आहे त्याला काही फरक नाही पडला, पण थोडा जर इम्युनिटी वीक आहे ते लोक लवकर बळी पडले त्याला.
हा, त्याला सफर नाही झाले ते.
तर इम्युनिटी स्ट्रॉंग व्हायला आपल्याला
यांच्या रितसरनुसार मोसंबीसाठी कोणता रूटस्टॉक प्रेफर करतात ते? म्हणजे यांचा जबाबदारी.
त्याचं तिने सांगितलं ना तिन्ही चारी अं, जे आहे ना, हा
ते रूट स्टॉकचं आहे ना ते आपण तिकडे आता चा- हे करू डिस्कस टेक्निकली ना
हां सर, ठीक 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 आहे.
हा
एक्झॅक्टली कोणते रूट स्टॉकचे काय बेनिफिट आहेत, काही बेनिफिट आहेत, काही थोडेसे
हम्म.
तो तोटे आहे.
लॉस आहे तो.
डिसएडव्हान्टेज आहेत. तर मग कोणत्या कारणासाठी रूट स्टॉक सिलेक्ट करायचा ते आपल्याला क्लिअर पाहिजेत.
हम्म.
हा
हां, तो कसं क्लिअर आहे.
म्हणजे माझं टार्गेट काय आहे, माझं टार्गेट फ्रेश मार्केट आहे का प्रोसेस मार्केट आहे. प्रोसेसिंगमध्ये मला काय यील्ड जास्त पाहिजे ना, म्हणजे मला जास्त क्वांटिटी आली तर काय सगळं शेवटी सगळं प्रोसेस जाणार आहे.
बरोबर.
फ्रेशमध्ये काय स्किन चांगली हे पाहिजेत, चकाचक पाहिजे, सगळे पाहिजेत, तिच्यानुसार बाजाराची किंमत वाढते.
हम्म, चकाकी पाहिजे. हम्म. बरोबर.
मग रूट स्टॉकचं त्यानुसार आपल्याला सिलेक्शनचा मुद्दा आहे.
ते म्हणजे हा
मग आता ते म्हणजे दोन्ही तिन्ही कॉम्बिनेशन जे आहे ना, मार्केट, तुमचे सॉईल आणि त्याचबरोबर आपलं म्हणजे व्हरायटी कोणत्या आहेत,
प्रोसेसिंग इकॉनॉमिक्स राईट, हा
हम्म.
ते तिन्हीचं कॉम्बिनेशननी मग रूट स्टॉकचं सिलेक्शन.
सिलेक्शन आणि आपलं फायनली शेवटी आपलं इकॉनॉमिक्स.
आता इकॉनॉमी
आपलं
सध्या
शेवटी एंड तोच आहे ना.
हा
How, how about this greening?
सध्याच्या ज्या बागा आहेत त्या सगळ्या जंबेरीवर आहेत जवळपास Major नव्वद टक्के.
How about this greening?
Greening, citrus greening issue,
greening, citrus greening जास्त आहे, आहे भरपूर
yes, it's a serious,
What?
आहे.
but not like Brazil or Florida.
Okay, because another problem, another problem of the, of the, I think everything could be managed, but we need to change the mentality, you know?
Every orchard has one one or two plot of citrus greening.
Hmm.
The citrus greening, they need the psylla, which is actually the, the moth, you know? The moth is the carrier.
Hmm.
So when you see, for example, a farm, we need to, we need to think that we need to become a professional Farmers. And we need to change the mentality and we need to help to our community. Because if I have a farm here which is pristine, but my neighbor is dirty and doesn't have, you know, the, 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 the measurements, my problem is increased. So for example, what, what I noticed in the farm I have seen, they don't remove the fruit from the soil.
Hmm.
The fruit fall and they stay there.
Hmm.
You know, we will need to make machines. Actually, I think we can copy and we can make the machines also. I think Praveen can do it for us.
Hmm.
Where we take the machines, we make like a, um, how you call it, broom machine? No, um, when you broom,
हां,
Hmm. Hmm. Hmm.
brooming, no?
Yes.
Grooming.
We put in the center and we destroy it.
Hmm.
In order to not any life of the insect, you know, is there.
Yeah.
Because I think the cycles here are inside.
Hmm.
So what I mentioned this is because everything can be tackled, but it needs to be a mindset change. We need to do the things, you know, in a different way.
Hmm.
And if we do that, I think you can, you can do, you know, a very good uh, business here.
Yes.
Because I'm surprised how they produce ten or twelve tons per acre and with this quality plants.
Hmm.
With the proper fine tuning, better condition, a bit of pruning, they're gonna double the production. Simple. And even more.
Sir, translation थोडं काय म्हटलं ते.
हां, आता त्यांनी अं, जे काय सांगितलं की आता जे काही अं, सगळ्यात पहिली गोष्ट की माइंडसेट चेंज करणं आहे आणि सगळ्यांनी एकत्र किंवा आपण इथे एक काम केला, सगळ्यांनी मिळून ग्रुपने येऊन सगळं काम केलं तरच आपल्या गोष्टी ह्या सगळ्या व्यवस्थित पुढे हलतील आणि प्रॉपरली होतील. आता कालच्या फार्मचं जे पाहिलं की फ्रुट्स आहे, तिथंच सायकल तयार होते, तिथंच फ्रूट फ्लाय येते, हे येते, तिथं पडलेलं आहे. या सगळ्या गोष्टी जे आहे ना, आपल्याला सगळ्यांनी कलेक्टिव्ह वर्क करावं लागेल. हे काय बुवा एकटं दुकटं कोणतरी एक केलंय चाललंय, आणि हे सगळ्यांनी जर केलं तर डेफिनेटली हा सगळ्यांचा बेनिफिट इथं राहणार आहे.
हां.
सिट्रस ग्रीनिंगचा जो मेजर इश्यू आहे त्याच्यावर ते म्हणत होते की सिट्रस ग्रीनिंगचं मेजर रिझन जे आहे तर ते त्याचे जे काळी माशी आहे आणि ती माशी
काळी माशी. हां, काळी माशी. हां.
सिट्रस सिला, काळी माशी,
हम्म, हम्म.
आणि आणि पण ते त्याचं जे काही आहे, त्याचं जे काही अं, तो मूळ सोर्स आहे तो तिथंच आहे, बागेमधलेच खराब फळं वगैरे.
सिट्रस सिला वेगळा.
आणि त्याच्यामध्ये काय का मी काळजी घेतली पण शेजारच्यांनी नाही घेतली, असं जे काही होत राहतं.
हां, तरी पण अं, तेवढा तेवढा ग्रीनिंगचा प्रॉब्लेम नाही सर, आता आमच्या तालुक्यात तर नाहीच.
हा, तोच म्हणजे तुलनेने मी त्यांना तेच सांगितलं का आपल्याकडे तुम्ही म्हणतोय प्रॉब्लेम आपण, पण तुलनेने आता मी याला पाहिलं फ्लोरिडाला, फ्लोरिडामध्ये आजच्या मिनिटाला नव्वद टक्के बागा खराब झालेल्या आहेत ग्रीनिंग, सिट्रस ग्रीनिंग.
हां हां. हं. हां. ग्रीनिंगने. हां हां.
आणि त्याला त्यांना काही अजून उपाय सापडत नाही. म्हणजे अमेरिकेसारखा सगळ्यात मोठा देश, सगळ्यात म्हणजे जगातला प्रगत देश, पण ते तिथं ते सिट्रस ग्रीनिंग पुढे हातबल आहेत.
हां. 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 हां.
ब्राझीलमध्ये सुद्धा आजच्या मिनिटाला जवळ चाळीस पन्नास टक्के ना बागा खराब झालेल्या आहेत आणि आपल्याकडे तुलनेने कमी आहेत.
कमी आहे, पण आपल्याकडे सर फायटोप्थोराचा प्रॉब्लेम ते जास्त आहे बस ते.
आणि याचं कारण नाही, पण फायटोथोराचा प्रॉब्लेम जो आहे तो मॅनेज करणं शक्य आहे, कारण तुम्हाला त्याचं नीट रिझन नाही केलं तर शक्य आहे.
हा, असं सर. हां.
सिट्रस ग्रीनिंगवर लोकांना ना जगभर अजून असं नाही की एखादं औषध मारलं झालं असं नाही आहे.
त्या तुलनेने आपलं क्लायमेटमध्ये ना तसं पाहिलं तर तो कंट्रोलमध्ये आहे.
हम्म.
म्हणजे क्लायमेटचं रिझन म्हणा काय म्हणा, भारतामध्ये सिट्रस ग्रीनिंगचं पहिलं जे काही झालं म्हणजे तसं पहिलं नोटीस झाला सापडला तो जवळजवळ सत्तर वर्षापूर्वी.
हां हां
सत्तर वर्ष म्हणा सगळं संपायला पाहिजे होतं, पण तसं नाही झालेलं.
हां नाही सर.
मग तुलनेने आपण इथं म्हणजे जसं कोरोनाच्या बाबतीत आहे ना, ते क्लायमेट जसं जर थंड किंवा जरा जिथं हे आहेत काही ठिकाणी जरा जास्त लवकर इन्फेक्शन तयार होत होतं, काही ठिकाणी नव्हतं होत. तर तसंच आहे का आपलं क्लायमेट तुलनेने सिट्रस ग्रीनिंगला म्हणजे त्याला रेजिस्टंट आहे
चांगलं आहे सर. म्हणजे हां, रेजिस्टन्स आहे.
आपला विदर्भ मराठवाड्यामध्ये नाहीच्याच
तुलनेने म्हणताना.
हां
बरोबर आहे.
हां
हां
आपला मराठवाडा विदर्भामध्ये नाहीच्या बरोबरीत आहे.
हां आणि तिकडे जे आहे ना म्हणजे अमेरिकेमध्ये वीस वर्षापूर्वी सिट्रस ग्रीनिंग पहिल्यांदा नोटीस झालं दोन हजार तीनच्या दरम्यान, आणि आज झालं दोन हजार चोवीस दरम्यान नव्वद टक्के संपलं. वीस वर्ष सगळ्या एवढं इन्फेक्शन आणि त्यांना कंट्रोल नाही करता आलं.
आणि एवढं प्रगत देश असून त्यांना इलाज सापडत नाही त्याच्यावर.
म्हणजे आपण एका अर्थाने म्हटलं तर आपल्याला ही आपलीसाठी संधी बी आहे, सुवर्ण संधी वातावरणाची.
हो संधी वातावरणाची.
आणि तसं जरी ना म्हणजे हे एक मोठं कारण आहे मराठवाडा विदर्भाला आहे ना, म्हणजे एक असं जे म्हणतो ना पुढचं एक त्याच्यात भविष्यात दिसू शकतं का जगभरात इतरांना प्रॉब्लेम येतो आणि आपल्याला संधी तयार होते. आता ती फक्त नीट घेतली पाहिजे बा, आपण नीट वेळा समजून उमजून घेतली तर फायद्याचं आहे.
आणि आपले नॉर्थ ईस्टमध्ये सुरुवातीला आलो होतो आपल्या इंडियामध्ये, नॉर्थ ईस्ट स्टेटमध्ये जे होते ना तिथेच थोडा प्रॉब्लेम होता, पण आपल्या या भागामध्ये पण नाहीच्याच बरोबरीत आहे, म्हणजे फार कमी आहे आपल्याकडे.
आता फक्त ना मॅन्डेरिनमध्ये जास्त आहे, मोसंबीमध्ये एकदम कमी.
आणि ॲक्च्युली प्रुनिंगचं पण त्यांनी सांगितलं ना,
चला let's go,
हां सर.
अं,
फुलगो द्या.
हां, प्रुनिंगचं का सर?
दो- दोन दोन मिनिट. प्रुनिंगचं जे सर सांगितलं ना की बॉ अं, जे झाड आहे ते तीन मीटर अडीच तीन मीटरच्या पुढे नको आहे आणि बॉल सारखं पाहिजे.
चला चला चला.
जे आपली झाडं वर जातात ना
हां.
दोन
ते म्हणजे काल पण जे दाखवलं म्हणजे तो खूप मस्ट प्रुनिंग हा खूप मस्ट आहे आणि ते पहिल्यापासून हां.
तिथे कॉमन बोलू आपण आता, काही मुद्दे आहे ना कॉमन बोलू.
हो सर.